साईबाबांच्या शिर्डीत प्रत्येक उत्सवानंतर पैशाचा पाऊस पडतो म्हटलं तर वावगं नको ठरायला. कारणही असंच आहे. दरवर्षी उत्सव झाल्यानंतर साईंच्या हुंडीत करोडो रुपयांची भरगच्च राशी मिळून येते. यंदाही रामनवमीच्या 3 दिवसांच्या उत्सवात 4 कोटी 16 लाख रुपयांचे भरगच्च दान साईंच्या हुंडीत मिळून आलंय. रामनवमीच्या उत्सवादरम्यान 2 लाखापेक्षा अधिक भाविकांनी साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. साई समाधीच्या दर्शनाबरोबरच भाविकांनी आपल्या साईंच्या झोळीत भरभरून दानही टाकलंय. 3 दिवसाच्या रामनवमी उत्सवात साई मंदिरातील दक्षिणा पेटीत 1,92,76,527 रुपये प्राप्त झालेत, तर देणगी काउंटरवर 98,20,774 रुपये, चेक, डीडी, मनी ऑर्डर आणि ऑनलाईन देणगी 1,11,58,978 रुपये. त्याचबरोबर सोने 198 ग्रॅम किंमत रक्कम 7,61,000 आणि चांदी 410 ग्रॅम किंमत 1,11,000 रुपये प्राप्त झाल्याचे संस्थानचे उपमुख्य कार्यकारी रवींद्र ठाकरे यांनी सांगितलंय.
रामनवमीचा उत्सव हा दिनांक 12 एप्रिल 2019 ते 15 एप्रिल 2019 या कालावधीमध्ये साईबाबा संस्थान विश्वस्त शिर्डी येथे आयोजित करण्यात आलेला होता. अतिशय शांततापूर्ण आणि भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा हा पार पडलेला आहे. यामध्ये एकूण जवळपास 2 लाख भाविकांनी इथं भेट दिलेली आहे. तसेच या कालावधीमध्ये एकूण 4 कोटी 16 लक्ष इतकी देणगी प्राप्त झालेली आहे. यामध्ये 1 कोटी 92 लाख इतकी देणगी जी ती आपल्याला दक्षिणा पेटीमध्ये प्राप्त झालेली असून देणगी काउंटरवर 98 लाख रुपये आपल्याला प्राप्त झालेले आहे. डेबिट कार्ड आणि ऑनलाईनद्वारे 1 कोटी 11 लाख इतकी रक्कम प्राप्त झालेली आहे. सोने 198 ग्रॅम प्राप्त झालं असून चांदी ही 410 ग्रॅम प्राप्त झालेली आहे. या कालावधीमध्ये संस्थांमार्फत भक्तांच्या निवासासाठी तसेच पिण्याचे पाणी आणि मोफत बुंदी पाकिट दर्शन रांगेमध्ये याची व्यवस्था करण्यात आलेली होती. या कालावधीमध्ये संस्थांच्या संरक्षण विभाग तसेच जनसंपर्क विभाग आणि इतर सर्व विभागांनी अतिशय मोठ्या प्रमाणात चांगलं काम केलं असल्यामुळं हा सोहळा चांगला पार पडला आहे. याद्वारे या कालावधीमध्ये ऑनलाईन व सशुल्क दर्शन आहेत त्यामध्ये 67,61,000 इतके रक्कम प्राप्त झालेली आहे. साई प्रसादालयामध्ये सुमारे 1,94,000 भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. दर्शन रांगेमध्ये 1,95,000 साई भक्तांना मोफत बुंदी चे लाडू यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. या कालावधीत 2,16,000 इतके प्रसादरूपी लाडू पाकिटांची विक्री करण्यात आलेली आहे. साईबाबा साई प्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती भक्त निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास व साई धर्मशाळा येथे 45,833 इतक्या साई भक्तांची निवासाची व्यवस्था करण्यात आली होती. अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता साई आश्रम फेज 1 तसेच 500 रूम या ठिकाणी तंबू उभारून मंडप देऊन तिथेही 5,000 साई भक्तांची निवासाची सोय करण्यात आली होती. या कालावधीमध्ये जवळपास एकूण 56 पालख्यांची नोंद या कार्यालयाकडे झाली असून त्या सर्व लोकांनी इथं दर्शनाचा लाभ घेतला आहे. या सर्व कालावधीमध्ये हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी शासनाचे सर्व विभाग, संस्थांचे सर्व विभाग यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल संस्थांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. साईबाबा संस्थांना भक्तांकडून जी देणगी दिली जाते त्या देणगीचा वापर विविध विकास कामाबरोबरच भक्तांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केला जातो. साई संस्थांमार्फत Saibaba super speciality hospital, Sainath hospital या ठिकाणी अतिशय नाममात्र दरामध्ये वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. तसेच भक्तांना दर्शनासाठी येताना निवासाची सोय व्हावी म्हणून आपण भक्त निवासाची इथे मोठ्या प्रमाणावर खोल्या आपण उपलब्ध करून दिलेल्या आहे. अतिशय नाममात्र शुल्कामध्ये त्यांना या सुविधेचा लाभ घेता येतो. तसेच संस्थांमार्फत ज्युनियर KGपासून तर पदवीपर्यंत जे शिक्षण आहे त्याचीसुद्धा सुरुवात इथं करण्यात आलेली आहे. नजीकच्या भविष्यकाळामध्ये शैक्षणिक संकुलाचं बांधकाम पूर्ण होऊन येथे अतिशय दुसरे अभ्यासक्रम नवीन येथे सुरू करण्यात येणार आहे. तसेच शासनाच्या विविध योजनासाठी किंवा शासनाच्या विविध गरजांसाठी सुद्धा इथून आर्थिक मदत केली जाते.
आज मंगळवारी या 3 दिवसांची कॅश काउंटिंग झाली असून संस्थांचे कर्मचाऱ्यांच्या हातून ही मोजदाद केली जाते. चोख सुरक्षा व्यवस्थेत ही मोजदाद संस्थांच्या वतीने केली जाते. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.